बांधोशी कटिंग. तीच गर्दी जाताना पण. पण आम्ही आता ना जरा प्लान चेंज केलाय. स्पेशल काय कोकणाचा?
हा
कोकण स्पेशल आंबा पोळी दिसली, अजून काय?
जाम आहे तिकडे.
चला बाजारात जाऊया. अजय सर,
बोला.
एस टी लापता आली.
हो आली आहे. हो आली आली.
ओके नाना सर, एस टी आली,
हो
गर्दी बघा या जरा गावात.
मोठी बस आली आहे. <laughs>
टपावर पण बसू शकतो तू.
हम्म
अरे पैसे नाही.
हा कोण वेंगुर्लेवाले? हा कुठे झाला?
थांब थांब, काही काही
चालला कुठे? कुठे झाला? खाऊ आणला मला दे ना.
मेमोरियल कोण हो?
हा टाटा. अजय एस टी राहिली कुठे? अरे एक तास झाला.
काय बोल
आणि लालपरीची एंट्री झाली. चला अजय शेठ. हम्म कृष्णाबाई. गर्दी बघा काय आहे ती. इथे एवढी गर्दी आहे तर बाजारात किती असणार? अजय सीट आहे ना आपल्याला? <laughs> सगळे बसणार, महिला, ज्येष्ठ नागरिकांना तर राहील ते आपल्याला. चला नाना शेठ, फायनली आम्ही एस टी मध्ये चढलो आणि आता भेटूया ते थेट बाजारामध्ये. चला कोणेकर, आम्हाला साईड द्या. पाठी झाला, पाठी झाला. सो शेवटची सीट मिळाली आहे आणि इकडे अजय, अजय डिस्प्लेला आलाय. बस बाबा बस. हम्म
बापरे.
आणि कंडक्टर पण लांब नाही आहेत. तिकीट कोण काढणार? नाना कोण स्पॉन्सर आहे?
बस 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 दादा बस बस.
हम्म, जनसेवा करतोय अजय. या बसा.
अजय मांडी ये.
सावकाश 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 सावकाश.
मालवणा तुम्ही गेलो तर मिठबाव काय
सो तिकीट मिळालं आपल्याला. आता डायरेक्ट भेटूया ते बाजारामध्ये. गर्दी बघा काय ती. ओमकार तू एसटीत चल.
<laughs> म्हणजे काय, सर्वसामान्यांची गाडी.
हा सर्वसामान्य ठिकाण. नमस्कार नमस्कार. चला आम्ही उतरतो ते बँकेकडे. हा नाव घेतात.
ओ हा, आणि अजय आलो, एस टी तरी दाखवूया परत एकदा. चला, आणि आम्ही चाललो होते बँकेकडे आणि त्यानंतर बिल भरायचं आहे. अजय, बिल भरून आपण एस टी परत चढू शकलो होतो ना?
कशाला गर्दी?
आणि बराच वेळ गेला आणि आला आत्ता पोचलोय ना त्या मी रामेश्वर मंदिरकडे. आता त्या मंदिराचं पण रंगकाम वगैरे नवीन झालंय, तुम्हाला दाखवतो आता. जस्ट बघा, पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी रंगकाम झालंय मंदिराचं. सो चला आता चालत चालत भेटूया ते बाजारामध्ये. सो बिल भरून आलो आम्ही आणि एस टी अजून इथेच उभी आहे, है ना? ती बघ. चल मिठाई.
अजून आपण उतरलो पण नसतो.
हम्म बाजार उलगला काय?
नाही. हा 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 वारा मस्त.
हा, वाऱ्याची झुळूक. काय मासे बघूया पहिले. हा,
बटाटे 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 घ्या. मिरची गावठी घ्या, मिरची गावठी घ्या. घ्या, पन्नासची बटाटे.
खरं म्हणजे ना आम्हाला काय घ्यायचं नसतं, असेच भटकत असतो नाही ना?
हा,
तू काय घेतो? भटकायचं.
आणि काय आयुष्यात
<laughs> इकडे भाजीपाला आहे सगळं. आपला बाजार येणार कधी? त्याने मिरची कानाला लावली बघ मिरचीवाले.
किलो वीस
मिरची महाग झाली का हो? हो, मिरची महाग झाली की काय? <laughs>
त्यांनी त्यांनी घाई करायची नाही काय, कारण तू थोड्या वेळ तर मी अंगात लावून घेतोय ना.
आणि ही छोटी अजयची भाची लपली.
मग केळी घे ना कच्ची बघून आणि काकडे पण बारीक.
संपला रे बाबा. अजय, देवगडचा बाजार आठवतो ना? तू फक्त केळीच घेतो.
केळी काकडी.
<laughs>
कच्ची नाही हो. कच्ची घेतो तयार आहे ना.
म्हणजे तिकडून इकडे आणली, इकडे विकायला. अरे काय प्रकार आहे, तिकडून इकडे आणली ती?
हा एकच आहे दुकान.
एकच दुकान आहे. हो हो, फिशिंगला जायचंय. येतो दुपारी.
नाही रे.
काय ते काजू.
तुमचे काजू आहे, ओले काजू. आंबे कसे?
हम्म.
आंबे कसे? अडीचशे रुपये डझन. महाग आहेत. आंबा पोळी.
माग माग चाळीस रुपये. चला पुढे चला. स्पेशल काय कोकणाचा?
हा
कोकण स्पेशल आंबा पोळी दिसली, अजून काय?
आंबा पोळी जाम आहे तिकडे काय. करवंद ना कधी करवंद.
हा नको रे बाबा, लोकांना इंटरेस्ट नाही त्याच्यामध्ये.
हा
करवंद खायला इंटरेस्ट आहे, दाखवण्यात इंटरेस्ट नाही. करवंदाची जाळी. हो
टमाटे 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 घ्या.
या चला कुठे?
तिकडे.
हा
बघूया का?
बांधोशी कटिंग.
हो, बांधवशे आहे.
हा
आणि काय हलवा आहे, बांगड्या आहेत.
हलवा. बांगडे कुठे? हे बांगडे.
हा, ते बांगडे.
हा कसला मासा?
तो ह्या तो वटी वटी यारो.
हा
वटियार वटियार.
मोतियारो.
अरे एकदा पकड आलेला ना.
ते काय रे मॅडम, तुमका माहिती नाही मासे.
छे
खडकी मासे नाही आमका माहिती आहे.
तुम्ही नावाचं का करता हास्य वाटतं का?
आम्ही नावातच गावीत आहोत फक्त.
होय, नावाचं
या चला पुढे.
मुळे बघायचे होते ना
हा हा मुळे बघायचे नाही, काढायचे आपल्याला, खाडीत जायचंय. अजय अजय एक मिनिट एक मिनिट इकडे. ते मोरव्याच्या साईडला मिळतात तीही जाईल ना, यातले हे असतात ना. ओके. आणि आपले तांबड्याचे
लांबडे
ते काय आहे? मोरी छोटी साईज आहे ना. कशी ती मोरी?
मोरयेचे
हा तीनशे रुपये एक, तीन.
नाही तीन.
ओके, शंभर रुपयाला एक ऑफर आहे. त्यांच्याकडे कालवा आहेत, ताजी कालवा, संकष्टी ऑफर. तांबड एक स्पेशल काय आहे?
स्पेशल मोरी चिंगूळ.
चिंगुळ आहे. तुमच्याकडे काय आहे? सौंदाळे. ओके
वेगवेगळ्या भाषा आहे सगळ्यांकडे.
हे बघ तू मेला ते एवढी एवढी छोटी छोटी साईज आणायचं, आठवतंय ना?
हे कसबा तिकडे मिळतात.
आणि हा काय करायचं माहिती आहे, ते छोटे पकडायचं आणि स्टेटसला फोटो मध्ये मोठे दाखवायचा. आम्हाला वाटतं मोठे मिळतात काय.
हा बघ साईज बघ, ह्याला म्हणतात.
हे हे काय गावतं माहिती आहे?
हा ते मला माहिती नाही, पण तू स्टेटसला फोटो.
गजबावीच्या खडकात.
<laughs>
माका एवढे गावले तेवढे, एवढी एक गावली आहे.
अरे बाबा ते हाता एवढे होते.
मोठे पण होते.
तर काकी काय करते? काकी मोरी जाऊ, मोरी मोरी मोरी. <laughs> बारका मित्र आहे माझा, खास मित्र. <laughs> हे कुठे आला?
गोळी घेऊन येतो.
चल तर मी जरा ब्रेक घेऊया, ब्रेक have break. तीच गर्दी जाताना पण, पण आम्ही आता ना जरा प्लान चेंज केलाय, चाललोय ते. अजय कुठे? हा, आंबे काढायला कुठे? असं आहे काय? वा वा.